बरेच वेळा असं होतं की जी आपण कामं ठरवलेली असतात, जी आपल्याला रोज करायची असतात, ती होत नाहीत आणि आपण दुसरंच काहीतरी करत बसतो. नंतर आपल्याला असं कळतं की ही कामं तर आपली करायचीच राहिली किंवा कन्फ्युजन जास्त तयार होतं, डिसओरिएंटेशन असतं किंवा कोणत्याही गोष्टीत मेंटल क्लॅरिटी नसते. ही गोष्ट करायची किंवा नाही करायची हे आपल्याला समजत नाही किंवा कन्फ्युजन खूप जास्त असतं. यालाच ब्रेन फॉग म्हणतात. ब्रेन फॉग होण्यासाठी बरीचशी दुसरी कारणे आहेत. त्यामध्ये डिप्रेशन, स्ट्रेस किंवा लॅक ऑफ स्लीप असते, झोप व्यवस्थित होत नाही, विटॅमिन्स किंवा मिनरल्सची डिफिशियन्सीसुद्धा असू शकते, मेनोपॉजसुद्धा असू शकतो किंवा इतरही बरेच कारणं झाले. ब्रेन फॉग कमी करायचा असेल तर रोज एक्सरसाइज करणे महत्त्वाचं आहे. त्यामुळे सुद्धा आपल्याला कन्फ्युजन कमी होतं, मेंटल क्लॅरिटी होते, मेडिटेशनमुळे आपली स्मरणशक्ती वाढते, त्याचबरोबर कोऑर्डिनेशन वाढतं, मेमरी चांगली होते. ब्रेन फॉग कमी करण्यासाठी आयुर्वेदानुसार अजून एक उपाय सांगितलेला आहे, तो म्हणजे आठवड्यातून एक दिवस उपवास करणे. उपवास केल्यामुळे सुद्धा आपल्याला तशीच फायदे भेटतात. त्यात इंटरमिटंट फास्टिंग हा सुद्धा एक उपवासच आहे. इंटरमिटंट फास्टिंग म्हणजेच 16-17 तासांचा उपवास जो आपण रोज करू शकतो, ज्यामुळे आपली मेंटल एबिलिटी किंवा क्लॅरिटी ही उत्तम राहील. म्हणजेच काय, तर संध्याकाळचं जेवण हे लवकर करायचं आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत भूक लागेल तेव्हाच जेवायचं, त्यामध्ये काहीही खायचं नाही. असं केल्यामुळे काय होतं तर बॉडी ही रेस्टिंग फेजमध्ये जात असल्यामुळे सेल्युलर लेवलपर्यंत याचं काम होत असतं. त्यामध्ये मायटोकॉन्ड्रियाची हेल्थ सुधारते, DNA repair चालू होतं, इन्फ्लामेशन कमी होतं, त्याचबरोबर सेलचं प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम हे ॲक्टिवेट होतं आणि त्यामुळेच आपल्याला होणारे आजारसुद्धा कमी होतात. जी आजार झालेली आहेत ते सुद्धा कमी होण्यास मदत होतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे ब्रेन फॉगसुद्धा कमी होतो, मेंटल एबिलिटी किंवा मेंटल क्लॅरिटी वाढते, कन्फ्युजन कमी होतं. जर तुम्ही अशा प्रोफेशनमध्ये असाल जिथं मेंटली तुम्हाला जास्त कामे करावी लागतात किंवा मेंटल एबिलिटीची त्याच्यामध्ये परीक्षा होत असते, अशा प्रोफेशनमध्ये तुम्ही जर एक्सरसाइज आणि इंटरमिटंट फास्टिंग ही दोन उपाय जर तुम्ही रेग्युलरली करत राहिलात तर तुमचं मेंटल एबिलिटी तर वाढतंच, तुम्हाला थकवा येण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं, त्याचबरोबर कॉन्सन्ट्रेशन वाढतं, कोऑर्डिनेशन वाढतं.